ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
प्रत्येक प्रांतागणिक संस्कृती बदलते. असंच काहीसं मिसळीच्या बाबतीत आढळून येतं. मिसळ म्हणजे महाराष्ट्राच्या रांगड्या मातीतला पदार्थ. पण महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये मिसळची वेगळी चव चाखायला मिळते. पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, नाशिकची मिसळ यांसारख्या अनेक शहरांमध्ये मिसळीची वेगळी चव चाखायला मिळते. पण त्यातल्या त्यात आपला झणझणीतपणा आणि तर्रीबाज ठसक्यासाठी ओळखली जाणारी मिसळ म्हणजे कोल्हापुरी मिसळ. पण ही मिसळ खाण्यासाठी तुम्हाला कोल्हापूर गाठायची अजिबात गरज नाही. पुण्यात सुरू झाली आहे भाई मिसळ. अस्सल कोल्हापुरी चव असणारी मिसळ पुण्यातील MH 12 pav bhaji शेजारी, रास्ता पेठ येथे सुरू झाली आहे.
मिसळ एकदम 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 मस्त.
काय आवडतं? टेस्ट कशी होती?
टेस्ट एकदम चांगली आहे.
परत येणार का?
परत डबल, परत एकदा खायला येणार.
नागरिकांना
100% नक्कीच त्यांना सजेस्ट करेल.
बहुत बहुत बढ़िया लगा, बहुत अच्छा है. टेस्ट के बारे में कुछ यही बोलने का नहीं है, बहुत बढ़िया है, टेस्ट अच्छा लगा.
कोल्हापुरी टेस्ट.
यहाँ पे आओ तो एक बार मिसल पाव खा के जाओ.
आज एकदम सुंदर, चविष्ट कोल्हापूरमधली मिसळ खातो असं वाटतंय. जे काय वैशिष्ट्य म्हणजे बेसिकली पुण्यामधल्या ज्या बाकीच्या मिसळ असतात त्याच्यामध्ये थोडं तर्रीचा प्रकार जास्ती असतो. इथे थोडं कोल्हापूरमध्ये जे मिळतं मटकीचा प्रकार, बटाटा, बाकी आतली जी भाजी आहे आणि जे सॅम्पल दिलेलं आहे तो थोडा कोल्हापूरच्या टेस्टचा थोडासा फील येतो आहे.
कोल्हापूर सारखी चव आहे का पण
अतिशय म्हणजे 100% म्हणू शकत नाही, पण क्लोज आहे त्याच्या. 90% तरी ते कोल्हापूरची टेस्टला जवळ जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. हो हो, 100% येस.
काय आव्हान करायचं नागरिकांनी, यावं का नाही, सजेशन काय असेल?
100% यावं, सगळ्यांनी एकदा तरी आस्वाद घ्यावा, कारण आस्वाद घेतल्याशिवाय आपण कम्पॅरिझन करू शकणार नाही. सगळ्यांनी एकदा तरी टेस्ट घ्यावी, एकदा बघावं आणि मग आपला जो काय प्रतिसाद आहे तो लोकांनी द्यावा.
माझं नाव वर्षा नितीन गायकवाड.
भाई मिसळ म्हणजे काय?
भाई मिसळ म्हणजे असं काही भाई वगैरे काही नाही आहे, पण पुणेकरामध्ये ज्या काही मिसळ आहेत तर त्या सगळ्या मिसळमध्ये हे इथं काहीतरी नवीन करायचं किंवा त्याच्यामध्ये भाई व्हायचं असं नवीन काहीतरी कन्सेप्ट तुम्हाला द्यायची असा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे तुम्ही मसाले हे कसे म्हणजे वापरता, कुठलं काय?
सगळे कोल्हापूरचे. हो हो हो, म्हणजे मिसळमध्ये वापरणारे म्हणजे शेव, चिवडा, पापडी किंवा इवन पाणीसुद्धा आम्ही कोल्हापूरचंच वापरतो. मसाले पण कोल्हापूरचेच आहे.
त्यात काही फरक जाणवतो का म्हणजे?
हो, फरक जाणवतो, कारण कोल्हापूरच्या पाण्यामध्ये आणि पुण्याच्या पाण्यामध्ये खूप फरक आहे.
म्हणजे कशी मिळते? मीडियम आपले कमी तिखट?
हो, मिसळ कमी तिखटपासून ते जास्त तिखटपर्यंत मिसळ दिली जाते.
अजून काय वैशिष्ट्य आहे आपल्या मिसळमध्ये?
ॲक्च्युली माझं माहेर पुण्याचं आहे आणि सासर कोल्हापूर आहे. तर कोल्हापूरमध्ये मिळणारी मिसळ म्हणजे पुण्यामध्ये मिळत नाही आणि जी पुण्यामध्ये मिळती ती कोल्हापूरसारखी नसती. त्यामुळे कोल्हापूरसारखी मिसळ पुण्यामध्ये देण्यासाठी Kolhapuri Misal चालू केली आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
खूप छान, खूप छान रिस्पॉन्स आहे. लोकांना मिसळ खूप आवडती आहे आणि लोक रिपीट कस्टमर्स आहेत आणि खूप म्हणजे असं आवर्जून मिसळ खायला येणारे खूप आहेत.
कितवी शाखा आहे?
सेकंड, दुसरी ब्रांच आहे.
पुण्यात काय अजून वाढवण्याचा प्लॅन आहे का भविष्यात?
भविष्यात बघू, पण आत्ता तरी हेच आम्ही रन करतोय. रास्तापेठमध्ये MH 12 पावभाजीच्या एकदमच शेजारी आहे भाई मिसळ.
माझं नाव कुणाल टाक, राहणार कसबा पेठ.
भाई मिसळ हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
पुण्यामध्ये काहीतरी युनिक वेगळी चव द्यायची होती, त्यामुळे म्हटलं आपण पुण्यामध्ये एक शाखा चालू करावी. जे पुण्यात भेटतं ते कोल्हापूरला नाही, जे कोल्हापूरमध्ये जी चव आहे ती पुण्यामध्ये द्यायची होती, त्यामुळं मी ही शाखा पुण्यामध्ये चालू करत आहे, चालू केलेली आहे. तरी सर्वांनी अवश्य भेट द्या.
पण भाई नाव का ठेवलं भाई मिसळ?
आता प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी नाव आहेत. मिसळमधला भाई बनण्याचं प्रामाणिक करत आहे, प्रयत्न करत आहे. तर कोल्हापूरची नाही तर अस्सल कोल्हापुरी चव ही आपण देत आहे. तरी सर्वांनी अवश्य भेट द्या.
ठिकाण कोणतं आहे?
ठिकाण रस्तापेठ, MH 12 पावभाजीच्या बाजूलाच.